केलाय साहेब. आणि
नमस्कार मित्रांनो, नवीन विषयामध्ये स्वागत. नुकताच MPSCचा निकाल लागलेला आहे. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बनगरवाडी गावचे सुपुत्र हणमंत बनगर यांची उपजिल्हाधिकारीपदी निवड झालेली आहे. आज आपण त्यांची विशेष मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचा संघर्ष प्रवास कसा होता आणि या पदापर्यंत ते कसे पोचले. सर, अभिनंदन. ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस तुम्ही कोठे होता आणि काय पहिली प्रतिक्रिया काय होते?
सर, ज्यावेळी निकाल लागला त्या मोठा ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी घरात एक दुःखद घटना घडली होती. आमच्या दाजींचं निधन झालं होतं आणि तुम्ही डेड बॉडी घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये येत होतो आणि ॲम्ब्युलन्समध्ये असतानाच तो रिझल्ट लागला. त्यावेळी एका बाजूला दुःख होतं, एका बाजूला आनंद होता. काय करावं हे समजत नव्हतं.
त्यावेळेस काय मित्रांचा फोन आलं, काय घडलं काय नक्की?
सर, सर, एका मित्राचा फोन आला, सूरज हांगे म्हणून, की त्यानं सांगितलं की इंटरव्ह्यूला 64 मार्क पडले आहेत आणि NTC मध्ये तुम्ही राज्यातून प्रथम क्रमांक आहे आणि तुम्हाला उपजिल्हाधिकारी पद भेटलेले असं.
निकाल कसा बघितला?
मग त्याच्यानंतर मी माझा मोबाईल त्या दुःखद घटना असल्यामुळे स्विच ऑफ करून ठेवला होता.
नंतर मग फोन वगैरे कसं
सर, 2 दिवस मोबाईल स्विच ऑफच होता. थोडी दुःखद घटना होती. तिसऱ्या दिवशी नंतर मी स्विच ऑफ मोबाईल काढला तर खूप अनेक जणांचे कॉल्स वगैरे येऊन गेलेले होते. नंतर मी माझ्या वेळेनुसार प्रत्येकाला कॉल केला आणि अनेक जणांनी मला शुभेच्छांचा वर्षाव माझ्यावर झाला. खूप आनंद वाटला त्यावेळी.
तुमचं शिक्षण जाणून घ्यायचं म्हणजे बनगरवाडी ते उपजिल्हाधिकारी पद हे कसं, म्हणजे प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि पुण्याला तुम्ही अभ्यासाला कसं गेला?
सर, माझं प्राथमिक शिक्षण आमच्या गावातच झालं चौथीपर्यंत आणि तिथून पुढचं पाचवी ते दहावी हे जे माध्यमिक शिक्षण होतं ते यशवंतराव चव्हाण हायस्कूल वरकुटी मलोड इथं झालं. आणि त्याच्यानंतर मी 11-12वी कर्मवीर Patil junior college education Devapur इथं पूर्ण केलं. त्याच्यानंतर मी काही काळ कराडला, कराडमध्ये माझं BA economics graduation आणि पुण्याला गेल्यानंतर मग मी माझं MA economics पूर्ण केलं आणि तिथून पुढे 2016पासून माझा MPSCचा प्रवास सुरू झाला. हा माझा साधारणपणे 6वा अटेम्प्ट होता आणि साधारणपणे तिसरा इंटरव्ह्यू होता.
आज हे यश मिळाले, तुमच्या वडिलांची आठवण येत असेल, काय सांगताल?
हो सर.
यशामध्ये ज्यावेळेस मी बनगरवाडीला माझे बऱ्याच वेळा येणं आलं, तुमच्या घरी पण गेलतो, आईंना पण भेटलेलो, काय म्हणजे वडील आज असते तर काय आनंद असतो?
सर, सगळ्यात जास्त जर कुणा यशाचा मध्ये वाटा असेल तर वडिलांचा होता. वडिलांनी जवळजवळ 60-70 वर्ष शेती करून मला कधीही पैशाची कमी पडू दिली नाही यामध्ये. आणि ते जरी अशिक्षित असले, त्यांना या क्षेत्राबद्दल एवढी माहीत नव्हती, तरी मला त्यांनी हे जे सगळं प्रिपरेशन करायला खूप स्वातंत्र्य दिलं. आणि ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी असं वाटत होतं की आपल्याजवळ कोण तर नाही, म्हणजे एवढी मोठी पोस्ट भेटली होती, पण एक आपण म्हणतो ना का एक आपल्याला काहीतरी गोष्टीची कमी जाणवत होती आणि ती कमी कोणाची असेल तर ती वडिलांची होती कमी त्या दिवशी. ते असते तर त्यांना खूप आनंद झाला असता.
2016 पासून तुम्ही ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली, 2020ला कोरोना आला आणि त्यावेळेस पुण्यातले जे विद्यार्थी आहेत त्यांना पुन्हा सगळे हातबल झाले, परीक्षा लांबत लांबत होत्या.
हो सर.
काय सांगताल, म्हणजे तुम्ही काय कसं काय अडचणी काय काय येत होत्या?
2019 ज्यावेळी कोविड आला त्याच्या एक महिन्यापूर्वीच आमच्या इंटरव्ह्यू झालेल्या होत्या. म्हणजे त्या काळात असं वाटत होतं की आता कुठलं तरी पद भेटेल. आणि मला वाटतं 19 जून 2020 साली रिझल्ट लागला आणि माझा रिझल्ट त्यावेळी 8 मार्कांनी गेलेला होता. म्हणजे त्यावेळी असं झालं की सगळीकडे काळोख अंधार पसरल्यासारखं झालं. एकतर कोविडचं संकट चालू होतं, पुढं काय होईल ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अनिश्चितता होती. तरीही त्या काळामध्ये एक शांत चित्तानं स्टेबल राहून संयम बाळगून असं ठरलं की शेवटी आपल्याला काही ना काही ती पोस्ट काढायचीच आहे. ह्या उराशी बाळगून एक संयम ठेवला. चांगले मित्र वगैरे त्या काळामध्ये होते, त्यांचे संवाद साधला आणि एकमेकाच्या साथीनं त्या कोविडचा जो पिरियड होता त्याच्यातून बाहेर पडलो आणि परत त्याच जिद्दीनं अभ्यास करून 20ची एक्झाम दिली. 20 काला काय रिझल्ट आला नाही, पण 21च्या जी एक्झाम दिली MPSC mains, ती माझी जी पोस्ट आहे ते 0.25 मार्कानं हुकली. आणि तरीही गप्प न बसता एक सातत्य ठेवत 22चा अटेम्प्ट दिला. त्याच्यामध्ये मेन्समध्ये चांगला स्कोर आला आणि इंटरव्ह्यूचं पण चांगलं प्रिपरेशन केलं आणि इंटरव्ह्यूला पण चांगली स्कोअर आला आणि त्याचं शेवटी फळ म्हणून हे आता माझी उपजिल्हाधिकारी निवड झाली.
हे यश मिळवत असताना तुमचा पर्याय बी काय तयार होता? कारण शिक्षण जे आहे तुम्ही इकॉनॉमिक्स MA केलं, तर म्हणजे आर्टमधलं शिक्षण होतं, व्यावसायिक शिक्षण कोणतंच नव्हतं. मग पर्याय बी काय तयार ठेवला होता की ज्यावेळेस सातत्याने अभ्यास अभ्यास अभ्यास, पण स्पर्धा परीक्षा म्हणले की आता बरेच जण म्हणतात की तुमच्याकडं प्लॅन पाहिजे.
बी प्लॅन पाहिजे. हां सर, माझा बी प्लॅन एक निश्चित होता. मला माहित होतं की आणि माझ्या एक दुसरी एक गोष्ट सांगून गेलं की मी डिप्लोमा टीचर एज्युकेशन इंग्लिश मिडियमनं हे एक्सटर्नल करून ठेवलेलं होतं, म्हणजे जेणेकरून आपल्याला काय बी प्लॅन असेल तर टीचिंग वगैरे करता येईल. पण माझा एक इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झाले असल्यामुळे मला एवढा कॉन्फिडन्स होता की मी कुठल्याही अकॅडमीवर एखाद्या म्हणजे टीचिंग करू शकतो, लेक्चरशिप करू शकतो. आणि तो माझा बी प्लॅन मी ठरवलेला होता की बी प्लॅन करायचा आहे.
ज्यावेळेस तुम्ही कसं क्लास वगैरे कुठं लावलेला किंवा लायब्ररी कशी चालायची आणि तुमचं शेड्यूल कसं असायचं?
तर सुरुवातीच्या काळामध्ये इथून गेलो तेव्हा एक भगीरथ अकॅडमीला काही दिवस होतो मी. त्याच्यानंतर मग 6 महिन्याचं अकॅडमी वगैरे क्लास वगैरे झाल्यानंतर मग सेल्फ प्रिपरेशन चालू केलं. म्हणजे लायब्ररी आणि स्वतः प्रिपरेशन, त्याचबरोबर काही मित्र वगैरे भेटायचे, त्यांच्या मार्गदर्शनानुसार मग एक्झाम द्यायचो. आणि समजा जे आपण एक्झाम देत असताना या एक्झाममध्ये आपला नाही रिझल्ट आला तर आपण कुठं कमी पडलो, कुठल्या गोष्टीमध्ये आपल्या चुका झाल्या, त्या चुका सुधारायच्या आणि परत अटेम्प्ट द्यायचो. जशा जशा चुका कमी होत गेल्या तसं तसं स्कोअर वाढत गेला आणि मग फायनली रिझल्ट आला ह्या.
तुम्ही स्टडी करत असताना दुसऱ्या बाजूला एकंदरीत असं राहतं की वय वाढत जातं आणि नातेवाईक, पाहुणे, भावके सगळ्यांचं एक प्रेशर येतं की जॉबचं काय किंवा लग्नाचं काय.
हो सर. जॉब.
ह्या काय गोष्टी घडत होत्या किंवा त्यावेळेस काय आईपाशी काय निरोप येत असतील, काय येत होते निरोप किंवा आई काय म्हणायची फोनवरनं? तर मला आई तर गावाकडे असतात, फोन काय चालायचा म्हणजे किंवा कधी फोन यायचा?
सर सर, समाजात मध्ये असे काही घटक असतात की आपल्या आसपास वावरणारे, ते म्हणजे काही चांगले असतात, काही ठराविक घटक असतात, एक दोन घटक असतात, ते एक काय म्हणते संकुचित दृष्टिकोन विचार करत असतात. बऱ्याच वेळा असं आई वडील म्हणाय सुद्धा, म्हणजे बाबा आता एवढं वय होतंय का ते जॉब बघ किंवा लग्नाचं बघ, ते त्यांच्या ठिकाणी योग्य होते, कारण शेवटी आपल्या आई वडिलाच आपली काळजी असते, कारण वय वाढत चाललेलं असतं. पण त्याही परिस्थितीमध्ये त्यांनी कधी असा फोर्स केला नाही की म्हणायचे ते, पण तेही म्हणायचे की बाबा त्याच्यावर फोकस कर पहिला आणि मग नंतर बघू. पण त्याच्यामध्ये कसं माझा भाव थोडा शाळेवर असल्यामुळं आणि कसं त्याला सगळ्या क्षेत्राची काही ठराविक माहिती होती, आई वडिलांना होती, पण त्याला माहिती, त्यामुळे त्याचा सपोर्ट होता की तू या गोष्टीकडे लक्ष देऊ नको, तुझं तुझं प्रोसेस पूर्ण कर, की एकदा करिअर झाल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्याच्या आपण म्हणतो लग्न, ह्या गोष्टी आपोआप होत जातात. आणि आज रिझल्ट लागल्यानंतर तेच दिसतंय की अनेकांचे कॉल येतात, स्थळं येतात भरपूर वगैरे, आणि ह्या गोष्टी जस्ट नॉर्मल. म्हणजे माझं सांगण्याचं एवढं तात्पर्य असेल की आपल्या आयुष्यामध्ये करिअरला महत्त्व द्या चांगल्या गोष्टी. एकदा करिअर झालं का सगळ्या गोष्टी आपोआप, त्या सगळ्या गोष्टीच्या ज्या समस्या आहेत त्याचं एकमेव सोल्युशन की आपली पोस्ट असते.
काय सांगचाल की स्पर्धा परीक्षा म्हटलं की ह्यातलं यश आहे ते पॉईंट पॉईंट मायनस काय वन तुमच्या भाषेत म्हणलं जातं की 100 जागा असतील तर लाख फॉर्म येतात आणि मग आज ते जो उठेल तो MPSC करतोय, जो उठेल तो स्टडी करतोय, कसं?
या बाबतीत माझं सर स्पष्टपणे मत आहे की कॉम्पिटिशन खूप स्पर्धा वाढते या आणि केवळ आपण हुशार आहे किंवा आपल्याकडे कॅपॅसिटी आहे एवढ्याच गोष्टी यासाठी मॅटर करत नाही, त्या काही एक्सटर्नल गोष्टी पण असतात. म्हणजे तुमच्या जागा किती निघतायत आणि तुमच्या कास्ट वाईज किती जागा आहेत, ह्या गोष्टी, त्याचबरोबर ह्या तयारी करत असताना तुमची मेंटॅलिटी कशी आहे, ह्या गोष्टी. आणि मी कुठल्याही विद्यार्थ्याला हे सांगेल सर, आपण एक मिनिमम पहिले 3 वर्ष आपले 100% अटेम्प्ट देऊन करावं. जर समजा प्रीज जर निघत नसेल 3 अटेम्प्ट देऊन, तर तुम्ही हे क्षेत्र स्किप करून तुमचा बी प्लॅन किंवा दुसऱ्या क्षेत्राला गेलं तरी कधीही परवडत. समजा 3 अटेम्प्ट दिल्या, तुमची मेन्स एका दोन मार्कांनी हुकते वगैरे किंवा जात असेल तरी आपण अजून एखादा ट्राय, एक दोन ट्राय करायला काय हरकत नाही. आणि तो ट्राय करत असताना आपलं फर्स्ट म्हणजे एक आपली जी बी प्लॅन आहे तो आपला फर्स्ट असावा. म्हणजे मला समजा ह्याच्यात जर नाही झालं तर काहीतरी मी माझ्या पोटाचा उदरनिर्वाह करू शकतो, एवढं तरी एक गोष्टीचा आपण विचार करून एक आपला बी प्लॅन तयार असावा, असं माझं मत आहे.
ज्यावेळेस तुम्ही MPSC सोबत UPSC ची तयारी वगैरे केली का आणि भविष्यात करणार आहे का वगैरे काय?
सर, सुरुवातीला एक दोन 16-17ला एक दोन अटेम्प्ट दिलेला होता, पण एकदा प्री निघाली होती. पण कसं होतं की असं एवढं मार्गदर्शन नव्हतं, त्याच्याबद्दल माहीत नव्हती आणि असं होतं की आपली घरची आर्थिक परिस्थिती एवढी तशा बेताचीच होती, त्यामुळे असं वाटायचं की तिकडे खूप जास्त वेळ जाईल, नको ते करायला, म्हणजे MPSC करून कुठेतरी एक पोस्ट करू करून नंतर करू असा विषय होता. पण सध्या असं राहिला, आता राज्यसेवेची चांगली पोस्ट भेटले, तसा विचार आहे का एखादा अटेम्प्ट द्यायचा, तर दिले एखादा अटेम्प्ट.
काय सांगचाल की आता नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे क्षेत्रात कसं आलं पाहिजे किंवा कसं टिकलं पाहिजे?
नवीन मुलाला मी एवढं सांगेल, तुम्ही ज्यावेळी शिकडे येणार आहे त्यावेळी तुम्ही स्वतःला विचारा की आपल्याला खरंच त्या क्षेत्रामध्ये जायचं आहे का, तर त्या क्षेत्रामध्ये उतरायचं आहे का, आणि तुम्ही त्याच्यात इकडे उतरताय त्यावेळी तुम्ही त्या क्षेत्राची विस्तृत माहिती घेतली पाहिजे. बाबा तुम्ही किती हुशार आहे याच्यापेक्षा तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी अपयश आल्यानंतर तुम्ही स्वतःला हँडल करू शकता का, वेळ गेला तर आपण म्हणजे स्वतःला कसं स्टेबल करू शकतो, या गोष्टी तुमच्याकडे आहेत. म्हणजे ह्या क्षेत्राची तुम्ही विस्तृत जी माहिती आहे ती घेतली पाहिजे. म्हणजे तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का तरच या, नाहीतर तुमचा जो वेगळं क्षेत्र असेल म्हणजे मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा BSc agri वगैरे असेल, त्या क्षेत्रामध्ये पण तुम्ही चांगली तयारी करू शकता. त्यामुळं या क्षेत्राकडे येताना एखादा चांगला मेंटर शोधा, जेणेकरून तुमचा जो टाइम ऑफ वेस्ट आहे तो जाणार नाही. आणि ह्याची तयारी करताना प्रॉपर वे न करा तुम्ही, म्हणजे त्या क्षेत्राबद्दल एखाद्या व्यक्तीला ज्याला माहिती आहे त्याला विचारून किंवा जेणेकरून तुमचा मार्ग भरकटणार नाही अशा दृष्टीने एक प्रॉपर वेनं तुम्ही तयारी करा. आणि जर प्रॉपर वेनं तयारी केली तर तुम्हाला यश मिळतं असं. आणि हे करत असताना म्हणजे जेच मी सांगितलं की तुमचा जो बी प्लॅन आहे, एखादा व्होकेशनल डिग्री तुमच्याजवळ असावी, जेणेकरून तुम्हाला तिथं मेंटल सपोर्ट भेटतो की इकडे जरी नाही झालं तर मी दुसरं काहीतरी करू शकतो अशा पद्धतीने.
ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी आता पुण्याकडे जातात आणि बऱ्याच वेळा अपयश येत आहे, मग मेंटली ते बऱ्यापैकी म्हणजे आत्महत्या करण्याचा वगैरे विचार करतात, काय सांगताल त्यांना? कारण
सर, मी त्या मुलांना एवढं सांगेल की MPSC हे क्षेत्र किंवा हे एक आपल्या करिअरचा एक भाग आहे, ते काही जीवन नाही. जरी समजा सक्सेस तुम्ही ह्या क्षेत्रात आला, प्रयत्न केला तर ते वाया जात नाही. तुम्ही एक सक्षम नागरिक म्हणून करता. जरी तुम्हाला पोस्ट नाही भेटली तर तुम्ही समजा एखादा बी प्लॅन असेल किंवा इतर कुठल्या क्षेत्रात गेला तर नक्कीच तिथं तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला योग्य सर्व ठरवून घेऊन जाईल, अशी तुमची त्या डेव्हलपमेंट झालेला असतो. त्यामुळं आत्महत्या हा काय त्याच्यावर म्हणजे आत्महत्या हा आपल्या एक सॉरी करिअर जो आहे, करिअर MPSC आपल्या करिअरचा भाग आहे, ते काय एवढं आपलं जीवनच संपवून टाकावं असं काही नाही आहे. त्यामुळं कुणी अशा गोष्टीचा जास्त म्हणजे ह्या त्या गोष्टीपर्यंत येईल एवढा टोकाचा निर्णय घेऊ नये. आणि जर समजा तुम्हाला ही तयारी करत असताना समजा कधी डिप्रेशन आलं वगैरे आलं तर तुमच्या फॅमिलीशी संवाद साधा, कारण शेवटी फॅमिलीच असं एकमेव असते की तुम्हाला ह्या गोष्टीतून बाहेर काढू शकते. त्याचबरोबर तुमचे चांगले एक दोन मित्र कायम आपल्यासोबत असावा, त्याचे संवाद साधा आणि कुठला तर मार्ग त्याच्यातून निघू शकतो. असं टोकाचं पाऊल उचलणं योग्य नाही आहे ती.
आतापर्यंत तुम्ही किती परीक्षा दिलत्या आणि त्या कोणकोणत्या दिलत्या आणि हे यश कधी मिळालं आणि इंटरव्ह्यू काय घडलं होतं?
सर, आतापर्यंत MPSCचे माझे 6 अटेम्प्ट झाले. त्याचबरोबर काही कंबाईन पण मी द्यायचो.
कुठल्या अशा STI वगैरे?
साधारणपणे STI असेल, ASO असेल, त्यानंतर एक दोन PSIचे पण त्याच्याबरोबर होऊन जायच्या किंवा एक्साइज PS असेल, याच्या सहित गट बच्या एक्झाम आहेत त्या पण मी एक्झाम दिल्या. पण त्या एक्झाममध्ये कधी एक दोन एकान जा दोन जा एवढं काही मला सक्सेस भेटलं नाही. सक्सेस मला शक्यतो MPSC मध्ये भेटायचं, कारण मी कायम मेन्सला असायचो, पण कधी इंटरव्ह्यू मधून बाहेर पडायचो, कधी मेन्स म्हणून बाहेर पडायचो. साधारणपणे 3 इंटरव्ह्यू दिले मी. हा माझा चौथा इंटरव्ह्यू होता आणि ह्याच्यामध्ये मला चांगली इंटरव्ह्यूला मार्क पडली. आणि विशेष म्हणजे इंटरव्ह्यूला जो प्रिपरेशन केलं, मी तयारी केली होती की आपल्या आईवडिलाचा व्यवसाय शेती होता, तेव्हा मला बऱ्यापैकी माहिती होतं की शेतीवर आपल्याला विचारतेली. आणि माझा 11-12ला क्रॉप सायन्स होता हा विषय आणि तिथे चांगलं मी म्हणजे मला बऱ्यापैकी त्या क्रॉप सायन्सची आयडिया होती, त्यामुळे माझा इंटरव्ह्यू पूर्णपणे कृषीवर झाला, म्हणजे शेतीवर झाला. आणि त्याचा एक मला फायदा झाला की मी लहानपणापासून शेती आईवडिलाबरोबर करायचो आणि तो एक प्लस पॉईंट होता माझ्यासाठी आणि तो एक चांगला इंटरव्ह्यू झाला माझा त्याच्यामुळे माझा, आणि मला मार्क्स पण चांगले आले.
मग तुम्ही देवापूरमध्ये 11वी 12वी क्रॉप सायन्स मधून केलते, मग ॲग्री न करता बी इकडे का गेला किंवा बाकीचे पर्याय होते का तुम्हाला त्यावेळेस?
सर, त्यावेळी एवढं असं त्यावेळी असं होतं की मला मेडिकलला जायचं होतं प्रॉपर.
काय घडलं नक्की? किंवा फार्मसी, मेडिकल, इंजिनिअरिंग.
मला 11-12मध्ये मार्क्स 12वीला चांगले मार्क्स पडले होते आणि मला मेडिकलला जायचं होतं, पण काही एक मार्गदर्शन अभाव इकडे तिकडे मला काही मेडिकल ऍडमिशन म्हणजे MBBS ला भेटलं नाही. BMS BDS ला भेटत होतं, पण त्यावेळी एक प्रॉपर मार्गदर्शन नसल्यामुळं म्हणजे कुठेतरी मार्ग भटकला आणि मी BA लाच ऍडमिशन घेऊन बसलो. म्हणजे त्यावेळी एवढं काही मार्गदर्शन किंवा तशा गोष्टी मला नव्हत्या माहीत. नंतर नंतर कळालं की घ्यायला पाहिजे होतं, एक व्होकेशनल डिग्री तरी राहिली असती सोबत. पण कसं असतंय काही वेळा म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये मी एकटा सुरुवातीला ग्रॅज्युएट झालेलो होतो, त्यामुळे असं तेवढंसं पुरेसं मार्गदर्शन नव्हतं. म्हणजे आपल्याला मेडिकल करायचं आहे किंवा आपल्याला BSc agri करायचं आहे किंवा हे असे एवढं प्रॉपर असं मार्गदर्शन नसल्यामुळं त्या मार्गदर्शन अभावामुळे तिकडे जाऊ शकलो नाही. मग BA हे किंवा MA economics केलं आणि मग नंतर काही काळानंतर मी असं म्हणजे आसपास पोरं की स्पर्धा परीक्षा तयार करावं, असं नव्हतं की MPSC आणि UPSCच करावं असं मला आधी माहितच नव्हतं. आम्हाला 11-12ला पण माहित नव्हतं की MPSC काय असते आणि UPSC काय असते. त्यावेळी आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे कुठल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कुठल्या म्हणजे जे आपल्या सरळ सरळ सेवा वगैरे त्यासाठी मी पुण्यात गेलेलो होतो. त्यावेळी कळालं की MPSC पण असते, UPSC पण असते. मग ठरवलं की चला MPSCचा पण अभ्यास करूया. मग हे करत असताना काही मित्र भेटले आणि त्यांच्या साथीने मग हा प्रवास सुरू झाला.
काय वाटतंय गावाबद्दल? आज गाव बदलते, तुमच्या गावातले बरेच जण अधिकारी होतात, व्यवसायात पण पुढे जातात, शेती पण आता बऱ्यापैकी डेव्हलप झाली आणि शिक्षणाचं प्रमाण वाढलंय विशेषतः.
हो सर. हो सर, अलीकडे जर बघितलं तर गावामध्ये खूप सुधारणा होत आहेत. म्हणजे कसं होतंय, अनेक इंजिनिअरिंगला पण खूप मुले आहेत, मेडिकल आहे, ॲग्रिकल्चर आहे, त्याचबरोबर आधुनिक शेतकरी पण आमच्या गावात खूप आहेत, डॉक्टर आहेत, काही अधिकारी होतात. म्हणजे एक जे वातावरण म्हणतो ना आपण, एक शैक्षणिक वातावरण असावं, ते गावात बऱ्यापैकी तयार झाले. त्यामुळं ह्या गावातली जी मुलं आहेत म्हणजे चांगल्या दिशेने, विशेषतः म्हणजे आमच्या रॉयल क्लब फाउंडेशन पण आहे, एक चांगलं काम करते, म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये असेल. एक साधारणपणे एक 24 वर्षाचाच मुलगा आहे, आनंद बनगर म्हणून. आणि त्या मुलानं एक रॉयल क्लब फाउंडेशन स्थापन केलं. म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की अजून तो मुलगा जॉबला पण नाही, पण तो इतरांतून लोकवर्गणीतून असं पैसे निधी गोळा करून वगैरे, म्हणजे ज्या मुलाला गरज आहे तर त्या मुलाला पाठिंबा देणं, म्हणजे असं जे वातावरण आहे गावात ते खूप छान आहे. चांगलं शैक्षणिक वातावरण तयार झालंय. त्यामुळे अलीकडे बरेच मुलं येत आहेत, म्हणजे प्रत्येक फील्डला येत आहेत. म्हणजे क्रीडा असेल, त्यानंतर मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा हे स्पर्धा परीक्षा क्षेत्र आहे, अनेक मुलगे इकडे होतात आणि यशस्वी पण होत आहेत ते चांगल्या पद्धतीने. त्यामुळे नक्कीच गावाच्या विकासामध्ये ह्या सर्व मुलांचा भविष्यात खूप मोठा वाटा राहील असं मला वाटतं.
आज आपण हणमंत बनगर उपजिल्हाधिकारी यांची निवड झालेली आहे, त्यांची विशेष मुलाखत बघितली. तुम्हाला मुलाखत कशी वाटली? आपले काय प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.